नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, त्या ठिकाणी शिक्षण विभागातील ज्या नियुक्ती होते त्या थांबवलेल्या होत्या जिल्हा परिषद शाळांमधील, महाविद्यालयांमधील. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रुजू करून घेतल्याच्या नंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नेमकं कुठलं काम करायचं जेणेकरून त्यांचं मानधन वेळेवर होईल, त्याचबरोबर त्यांची उपस्थिती जी आहे तर ती वेळेवर लागली पाहिजे आणि त्यांचं मानधन आहे किंवा विद्यावेतन जे आहे तर ते विद्यावेतन कुठल्याही पद्धतीने कमी होऊ नये यासाठी नेमकं काय केलं जायला पाहिजे या संदर्भामध्ये वरिष्ठांकडे सूचना मागवल्या गेलेल्या होत्या. कुठल्या विभागाकडून तर शिक्षण विभागाकडून. परंतु त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला माहीत आहे की फार संभ्रमाचं वातावरण त्या ठिकाणी होतं. परंतु आता भंडारा जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं आहे किंवा ज्या सूचना वारंवार येऊन राहिलेल्या आहेत या सूचनांमुळं विद्यार्थ्यांच्या मनामधल्या ज्या शंका आहेत तर त्या कुठेतरी कमी व्हायला लागलेल्या आहेत आणि वरिष्ठांच्या सूचना मागवायला आणखीन किती दिवस लागणार हा जो प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये साहजिकच होत्या, तर ह्या सूचना आता प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळी सुट्ट्या ज्या आहेत तर त्या फार मोठ्या कालावधीसाठी असतात. म्हणजे आपण साधारणतः मराठवाड्याची जर गोष्ट केली तर ज्या ठिकाणी ज्या अशा महाराष्ट्रामधल्या असा एरिया की ज्यामध्ये तापमान फार कमी असतं तर अशा ठिकाणी चौदा जूनला शाळा सुरू होतात आणि विदर्भासारखे असा रिजन महाराष्ट्रामधला की ज्याच्यामध्ये तापमान हे थोडंसं जास्त असतं तर अशा ठिकाणी सव्वीस जूनपासनं शाळा सुरू होतात. म्हणजे आता जर समजा एक मेला जर शाळा बंद झाली तर चौदा जूनपर्यंत किंवा सव्वीस जूनपर्यंत प्रशिक्षणार्थी बांधवांनी नेमकं काय करायचं हा प्रश्न होता. <coughs> आता या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची सूचना भंडारा जिल्ह्यामध्ये जी निर्गमित झालेली आहे तिचा आपण विचार करूयात. त्यांनी असं सांगितलेलं आहे की उन्हाळी सुट्ट्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की निपुण महाराष्ट्र, ठीक आहे, निपुण महाराष्ट्र अभियान आहे. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत जे कृती कार्यक्रम आहेत अभियान याच्यामार्फत जे कृती कार्यक्रम राहतील या कृती कार्यक्रमांची अंमलबजावणी प्रशिक्षणार्थी करणार आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यांचं प्रशिक्षण जे आहे ते सुरूच राहणार आहे. अशा पद्धतीच्या थेट सूचना त्यांनी काढलेल्या आहेत आणि ह्यामुळं निपुण महाराष्ट्राचं काम म्हणजे हे जे अभियान आहे हे निपुण अभियान निपुण महाराष्ट्र अभियानाचं काम आणि त्याचा कृती कार्यक्रम राबवण्याची जबाबदारी प्रशिक्षणार्थी बांधवांवरती येणार आहे. त्यामुळं प्रशिक्षण हे आता विनाखंड सुरू राहणार आहे. सोबतच आपल्या सर्वांना माहिती आहे की दहा मार्च आणि अकरा मार्च रोजी जो जी आर निघालेला होता तर त्यामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं की प्रशिक्षणार्थींची जी नियुक्ती आहे तर ती कुठल्याही परिस्थितीमध्ये तीस एप्रिलपर्यंत व्हायला पाहिजे. परंतु काही जिल्हा सहाय्यक आयुक्त होते त्यांनी राज्य शासनाला विनंती केली होती, विशेषतः कौशल्य विकास विभागाला विनंती केली होती एक प्रकारे की जर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी असेल तर मग आस्थापना बंद राहील, आस्थापना बंद असल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांची सुट्टी घेतली जाईल. सुट्टी जर झाली तर आपल्या सर्वांना माहिती आहे नियमानुसार जर एखाद्या प्रशिक्षणार्थ्यांची सुट्टी एका महिन्यामध्ये दहा दिवसांपेक्षा जर जास्त झाली तर त्यांचं जे प्रशिक्षण आहे तर ते कॅन्सल अथवा रद्द होतं. मग अशा परिस्थितीमध्ये हे प्रशिक्षण रद्द होऊ नये आणि ते सतत कंटिन्युएशनमध्ये राहावं आणि त्यांची विद उपस्थिती ही रेग्युलर व्हावी, त्यांचे विद्यावेतन त्यांना वेळेवर मिळावं, अटेंडन्स अपलोड करताना कुठल्याही पद्धतीचा त्रास विद्यार्थ्यांना होऊ नये आणि जेणेकरून त्याचा त्रास पुन्हा कौशल्य विकास विभागाला होऊ नये, यासाठी शिक्षण विभागाने अतिशय चांगली खबरदारी आपल्याला घेताना दिसलेली आहे. खरंच हा प्रश्न होता की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये प्रशासकीय कामकाज जरी चाललं तरीसुद्धा ते होऊन होऊन किती होणार आहे. म्हणजे टी सी बुक लिहायचं असेल, पालकांना टी सी वितरित करायची असेल, एखादी पालकसभा घ्यायची असेल, आगामी सत्राविषयी माहिती द्यायची असेल, काही रेमेडियल क्लासेस घ्यायचे असतील तर हा काळ काही जास्त नसेल. परंतु निपुण महाराष्ट्र अभियानाचा जो कार्यक्रम आहे तो कृती कार्यक्रम राबवताना विद्यार्थ्यांना निश्चितच नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे आणि हे करत असताना त्यांच्यामध्ये नवीन कौशल्यसुद्धा विकसित होणार आहेत. तर त्याच्यामुळं याचा फायदा निश्चितच शेत आपल्या सर्व विद्यार्थी बांधवांना होऊ शकतो असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज्य शासनाचा हा जो निर्णय आहे विशेषतः शिक्षण विभागाचा, हा योग्य आहे का? प्रशिक्षणार्थी बांधवांना शिक्षकाच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले कामं द्यायला पाहिजेत का? अशा पद्धतीचे जे अभियान आहेत जे खऱ्या अर्थानं सरकारी कर्मचाऱ्यांनी पूर्ण करायला पाहिजे असं अपेक्षित असतं, ते कामं प्रशिक्षणार्थींकडून घे करून घेणं योग्य आहे का? तुमच्या मनामधल्या भावना कमेंटमध्ये करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.